सोलापुरातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. प्रेम प्रकरणातून एका चोवीस वर्षीय तरुणाने गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलं आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने एक पत्र लिहून ठेवलं आहे. या पत्रात तू मला फसवलं, तुझ्यामुळे मी फसलो असं लिहून त्याने टोकाचं पाऊल उचललं. याबाबत त्याने एका डायरीत नोंद केली आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
गळफास घेतलेल्या तरुणाचे नाव उज्ज्वल अरुण साबळे, राहणार कोर्ट कॉलनी, कंबर तलाव, सोलापूर विजापूर रोड, सोलापूर असे आहे. या घटनेने त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. उज्ज्वलच्या एका तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. प्रेमसंबंधातून उज्ज्वलला नैराश्य आले होते. अनेक दिवसापासून उज्ज्वल साबळे हा चिडचिड करत होता. उज्ज्वल हा खाजगी ठिकाणी कामाला जात होता, तर आई कोर्टात बेलीफ म्हणून कार्यरत आहे. कार्यक्रम असल्याने आई नातेवाईकांकडे मुंबईला गेली होती. उज्ज्वल हा मागील काही दिवसांपासून तणावात होता अशी माहिती आहे. त्यामुळे त्याने हे टोकाचे पाऊल उचलले. उज्ज्वलने राहत्या घरात सिलिंगच्या हुकाला ओढणीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना शनिवारी रात्री उघडकीस आली. शनिवारी जेव्हा उज्ज्वलचा भाऊ कामावरून घरी आला त्यावेळी त्याच्या पायाखालची जमीन खाली सरकली. घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत उज्ज्वलला पाहून त्याला धक्काच बसला. त्याने एकच टाहो फोडला. त्याचा आवाज ऐकून शेजारचे जमले. त्यानंतर शेजाऱ्याच्या मदतीने उज्ज्वलला खाली उतरवून खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तोपर्यंत उशीर झालेला. डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या घटनेने उज्ज्वलच्या कुटुंबाला धक्का बसला आहे.